Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळांनो, तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारचे प्रसंग येऊ दे, पण तुम्ही आमच्यावरच्या विश्वासाची साथ कधीच सोडू नका. कारण तुम्ही आमच्यावर हा जो एवढा विश्वास ठेवलेला आहे त्या विश्वासाच्या धाग्याला तुम्ही साधा धागा समजू नका. हा विश्वासाचा धागा तुम्हाला दिसत जरी नसला तरी तो आहे. हा विश्वासाचा धागा खूप शक्तींनी भरलेला आहे. हा विश्वासाचा धागा तुम्हाला तुमच्या प्रत्येक परिस्थितीत योग्य तो मार्ग दाखवत असतो. कितीही का मोठे संकट तुमच्यावर आलेले असू दे, कितीही मोठ्या संकटात तुम्ही सापडलेला असा, तुमच्या प्रत्येक प्रश्नातून, तुमच्या प्रत्येक अडचणीतून हा आशीर्वादाने भरलेला, शक्तींनी भरलेला हा विश्वासाचा धागा तुम्हाला त्यातून सुखरूप बाहेर काढतो, हे लक्षात ठेवा. बाळांनो, ज्यावेळेस तुम्ही आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवता, आमच्यावर श्रद्धा ठेवता, तेव्हा त्या विश्वासाच्या धाग्याचे एक आशीर्वाद स्वरूप वर्तुळ तुमच्या भोवती तुमचे रक्षण करण्यासाठी हे फिरत असते. आशीर्वादाचे वर्तुळ तुम्हाला हे दिसत जरी नसले पण तुमच्या भल्यासाठी ते नेहमी तुमच्या अवतीभोवती काम करत असते, तुमचे रक्षण करत असते. कोणाचीही वाईट नजर, कोणाचीही वाईट कृती तुम्हाला स्पर्शही करू शकत नाही.
जर का एखादी नकारात्मक नजर तुम्हाला इजा पोहोचवण्यासाठी येत असेल तर तुमच्या भोवती फिरत असलेल्या त्या आशीर्वादाच्या विश्वासाच्या वर्तुळाला धडकून ती नकारात्मक शक्ती राख होत असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, तुम्ही आमच्यावर जो हा एवढा मनापासून विश्वास ठेवलेला आहे तो असाच कायम ठेवा. ज्याप्रमाणे तुम्ही तुमचा मोबाईल चार्ज केल्यावरच तुमचा मोबाईल हा त्याचे काम व्यवस्थित करत असतो, अगदी त्याचप्रमाणे तुमच्या भोवती फिरत असलेल्या या आशीर्वादाच्या वर्तुळाला देखील त्याचे काम नीट करण्यासाठी त्याला देखील चार्ज करावे लागत असते. आणि हे वर्तुळ चार्ज होते ते म्हणजे नामजपाने. होय बाळा, तुम्ही जितके नामस्मरण कराल तेवढा तुमचा विश्वास वाढत जाईल आणि जितका तुमचा विश्वास वाढत जाईल तेवढे तुमच्या भोवती हे विश्वासाचे जे वर्तुळ फिरत आहे, जे आशीर्वाद स्वरूप वर्तुळ फिरत आहे, त्याला शक्ती मिळत जाईल, ते शक्तिवान बनत जाईल आणि तुम्हाला तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला योग्य ते मार्ग दाखवत जाईल, तुमचे रक्षण करत जाईल. हे लक्षात ठेवा. ज्यावेळेस तुमचा आमच्यावरचा विश्वास कमी होऊ लागतो त्यावेळेस तुमच्या भोवती फिरत असलेल्या या आशीर्वादाच्या वर्तुळाची देखील शक्ती कमी होऊ लागते. आणि जर का त्याची शक्ती कमी होऊ लागली की तुमच्यावर आघात करण्यासाठी बसलेल्या नकारात्मक गोष्टींचा हल्ला तुमच्यावर होऊ शकतो. त्यामुळे बाळांनो, आमच्यावरचा विश्वास तुम्ही कधीच कमी होऊ देऊ नका. हा विश्वास तुमचे रक्षण करत असतो, तुम्हाला योग्य तो मार्ग दाखवत असतो. बाळांनो, आम्ही तुमची आई आहोत. तुमचे रक्षण करणे ही आमची जबाबदारी आहे. त्यामुळेच हे विश्वासरूपी सुरक्षा कवच आम्ही आमच्या सर्व भक्तांना, आमच्या सर्व बाळांना आम्ही दिलेले आहे. त्या सुरक्षा कवचाची शक्ती तुम्ही वाढवा. नियमित दररोज नित्यनियमाने नामजप करत राहा. जितके जास्त तुम्ही नामस्मरण कराल तेवढे तुमचे कल्याण होत जाईल. बाळांनो, तुमचा तुमच्या या आईवर जर खरंच मनापासून विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळांनो, आयुष्य जगताना कधीच कोणालाही तुम्ही फसवू नका, कोणाचाही विश्वासघात तुम्ही करू नका. नेहमी आयुष्य हे प्रामाणिकपणे जगा, सत्तेच्या मार्गावर चाला. आम्हाला माहिती आहे सत्याच्या मार्गावर खूप अडथळे येतात, खूप अडचणी येतात, खूप अपमानांचा, दुःखांचा सामना करावा लागतो, खूप परीक्षांचा सामना करावा लागतो. पण या सर्व गोष्टींच्या पलीकडे जाऊन विजय हा सत्याचाच होत असतो. सत्य हे अजरामर आहे. सत्य हे केव्हाही मिटत नसते. जरी कोणी मिटवण्याचा प्रयत्न देखील केला, त्याला पुरून टाकण्याचा प्रयत्न जरी केला तरी एक ना एक दिवस हे सत्य त्या मातीतूनही आपोआप बाहेर येऊन सत्य परिस्थिती जगासमोर उभी करतेच. जो खोट्याच्या मार्गावर चालतो, एखाद्याला फसवून स्वतःचे साम्राज्य उभे करण्याचा प्रयत्न करतो, त्याला सध्याला त्यामध्ये यश मिळते, त्याला सुख मिळते. पण जी गोष्ट खोट्याच्या, फसवणुकीच्या, विश्वासघाताच्या पायावर उभारलेली असते तिला एक ना एक दिवस मातीत मिसळावेच लागते. त्याचा विनाश हा निश्चितच होत असतो, हे लक्षात ठेवा. बाळा, आम्ही जाणतो की तुझ्या विश्वासाचा देखील कितीतरी जणांनी गैरफायदा घेतलेला आहे. तुझा विश्वासघात करून, तुला फसवून त्यांनी त्याचा फायदा करून घेतलेला आहे. बाळा, आता सध्याला जरी त्यांचा फायदा झालेला असला तरी त्याची परतफेड त्यांना खूप मोठ्या प्रमाणात ही करावीच लागणार आहे. तुला फसवून त्यांनी त्यांचे कर्म वाईट करून घेतले आहे. ते पापाचे भागीदार बनलेले आहेत. हे विश्व कर्माच्या फेऱ्यावर चालते. कर्माचा फेरा हा गोल आहे. त्यांनी आज जे तुमच्यासोबत केलेले आहे त्याच्यापेक्षाही जास्त वाईट वेळ त्यांच्यावर येणार आहे. त्यांचाही खूप मोठा विश्वासघात होणार आहे. त्यांनाही कोणीतरी येऊन दुपटीने फसवून जाणार. होय बाळा, जो कोणी आमच्या साध्या भोळ्या भक्तांना फसवतो त्याला खूप मोठी किंमत ही चुकवावीच लागते. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. तुझे जे नुकसान झालेले आहे ते पुढे जाऊन तुला दुप्पट होऊन परत मिळणार आहे. आम्ही आमच्या भक्तांसोबत कधीच अन्याय होऊ देत नाही. त्यांचे रक्षण आम्ही नेहमी करत असतो.
बाळा, आता तू रडू नकोस, असे दुःखी होऊ नकोस. आम्ही आहोत नेहमी तुझ्यासोबत. तुझ्या या साध्या भोळ्या स्वभावाचा जो कोणी फायदा उठवेल तो आमच्या दंडाचा पात्र बनेल. त्यामुळे तू काळजी करू नकोस, निश्चिंत राहा. पण नेहमी असेच खऱ्याच्या मार्गावर चालत राहा. तुम्ही खरे आहात म्हणूनच आम्ही तुमच्या सोबत आहोत. जिथे सत्य असते तिथे आम्ही असतो. त्यामुळे नेहमी खऱ्याच्या मार्गावरच चाला, तुमचे कल्याणच होणार. भिऊ नका, आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्या सोबत आहेत. काळजी करू नका, तुमचे सर्व काही चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.